फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या दिवशी भारतीय शेअर बाजारात भूकंप आला. गेल्या नऊ महिन्यातील निच्चांकी पातळीवर शेअर बाजार बंद झाला. दिवसभरात सेन्सेक्स एक हजार चारशे चौदा अंकांनी खाली येऊन त्र्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याण्णववर बंद झाला, तर निफ्टी चारशे वीस अंकांनी घसरून बावीस हजार एकशे चोवीसवर आला. शेअर बाजारातील या पडझडीमुळे गुंतवणूकदार हवालदिल झाले आहेत. भारतीय शेअर बाजारानं आज जोरदार आपटी खाल्ली. सेन्सेक्स गेल्या नऊ महिन्यातील निच्चांकी पातळीवर गेला. एका दिवसात एक हजार चारशे चौदा पूर्णांक तेहतीस अंकांची घसरण होऊन सेन्सेक्स त्र्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक दहावर बंद झाला, तर चारशे वीस अंकांची घसरण होऊन निफ्टी बावीस हजार एकशे चोवीसवर आला. बी एस ईच्या सर्व सेक्टर इंडेक्समध्ये आज विक्री दिसून आली. त्यातही मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांकामध्ये जोरदार विक्री झाली. परिणामी I T, automobile कंपन्यांचे निर्देशांक सर्वाधिक घसरले. गेल्या काही दिवस भारतीय शेअर बाजारात होणारी घसरण चिंताजनक आहे. अमेरिकेतील ट्रम्प सरकारची धोरणं भारतीय शेअर बाजाराला त्रासदायक ठरत असल्याचं बोललं जात आहे, तर त्याचवेळी बाजार खाली असताना गुंतवणूक करण्याची योग्य वेळ आहे असं सांगून गुंतवणूकदारांना आकर्षित केलं जात आहे.